नमस्कार मंडळी, सध्या टी आर पीच्या यादी ठरलं तर मग ही मालिका अव्वलस्थानी आहे. मालिकेने नवीन वळण घेतलं असून अर्जुनने सायलीच्या आईबाबांना शोधण्यासाठी कंबर कसली आहे. सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेल्या ठरलं तर मग मालिकेच्या प्रोमोमध्ये अर्जुनला सायलीच्या शाळेचं I card सापडलेलं दाखवण्यात आलं. सायली खोलीत येते आणि अर्जुनची बॅग तपासते. त्या बॅगमध्ये सायलीला तिचं I card सापडतं. ते बघून सायलीला धक्का बसतो. तेवढ्यात अर्जुन खोलीत येतो आणि म्हणतो, तुझ्या खऱ्या आईबाबांना शोधण्यासाठी मी. त्यावर सायली म्हणते, जेव्हा जेव्हा मला माझी माणसं मिळाली तेव्हा तेव्हा ती माझ्यापासून दूर गेली आहेत. आता कुठे मला माझी माणसं मिळाली आहेत. उद्या आईबाबांच्या शोधात अशी काही वाईट बातमी निघाली तर मी पुन्हा नाही सावरू शकणार स्वतःला. प्लीज माझ्या आईबाबांचा शोध नका घेऊ, असं म्हणत सायली अर्जुनच्या पाया पडते. अर्जुन म्हणतो, बायको जे तुझं आहे ते तुझ्याजवळच येणार. तुझे आई बाबा मी शोधूनच काढणार. मालिकेच्या या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी मालिकेला ट्रोल केलं आहे. अजून किती अजून खूप एपिसोड करायचे आहेत म्हणून लेखक काहीतरी स्टोरी लिहितोय, फालतूपणा वाढतोय. आता वर्ष लावा सायलीचे आई बाबा शोधण्यासाठी. आता फक्त आय कार्डवरचा फोटो बघितलाय, अजून चार भाग लावतील तिचं नाव शोधायला, अशा कमेंट्स करत नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान अर्जुनला सायलीचा I card सापडल्यामुळे तो सायलीच्या खऱ्या आईबाबांपर्यंत पोहोचू शकेल का, हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे.